श्रावण महिन्यातील चौथा आणि शेवटच्या सोमवारी हजारो भाविकांनी आद्य ज्योतिर्लिंग श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे भगवान त्र्यंबक राजाच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. शुक्रवारी स्वातंत्र्य दिन आणि जन्माष्टमी, शनिवार रविवार अशा लागून सुट्ट्या आल्याने गेली 3 दिवसांपासून श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे भाविकांनी मोठी गर्दी केली होती. शनिवारी आणि रविवारी मोठ्या संख्येनं शहरी नागरिकांनी ब्रह्मगिरी प्रदक्षिणा केली आणि यात महिलांची संख्या लक्षणीय होती. रविवारी सायंकाळपासून प्रदक्षिणेला भाविकांची गर्दी सुरू झाली. हर हर महादेव, बम बम भोलेचा जयघोष करीत भाविक प्रदक्षिणेला जात होते. 50,000पेक्षा अधिक भाविकांनी ब्रह्मगिरी प्रदक्षिणा पूर्ण केली. पहाटेपासूनच भगवान त्र्यंबकेश्वराच्या दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लागल्या होत्या. पूर्व दरवाजातून धर्मदर्शन, मंदिराच्या उत्तर दरवाजातून पेड दर्शन, नेमून दिलेल्या वेळेत पश्चिम दरवाजातून स्थानिक नागरिकांना दर्शनासाठी सोडण्यात येत होतं. धर्मदर्शन, देणगी दर्शनासाठी मोठी रांग लागली होती. भगवान त्र्यंबकेश्वराच्या पालखी सोहळ्याला सुरुवात झाली. पानाफुलांनी सजवलेल्या पालखीत भगवान त्र्यंबकेश्वराचा पंचमुखी सुवर्ण मुखवटा विराजमान करण्यात आला. बँडच्या तालावर वाजत गाजत पालखी कुशावर्त तीर्थावर आणण्यात आली. त्र्यंबकेश्वराची पूजा अभिषेक करण्यात आला. आरती झाल्यावर पुन्हा मुखवटा पालखीत विराजमान करून पालखी मंदिरात आणण्यात आली. यावेळी भाविकांनी बम बम भोलेचा जयघोष सुरू केला. भगवान त्र्यंबकेश्वराचा सुवर्ण मुखवटा आणि रत्नजडित मुकुटाचे दर्शन भाविकांना घडवण्यात आले. कुशावर्त तीर्थावर स्नानासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. जवळपास 1 लाखाच्या आसपास भाविकांनी आज येथे हजेरी लावली. पोलीस निरीक्षक महेश कुलकर्णी सहकाऱ्यांनी यांनी मोठा बंदोबस्त लावला. त्याचप्रमाणे महाराष्ट्र सुरक्षा बलचे सहाय्यक सुरक्षा अधिकारी राजाराम आव्हाड, सुरक्षा पर्यवेक्षक अजय गायकवाड, आनंद पाटील, आनंदा मोरे, विजय शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. तसेच गृहरक्षक दलाचे तालुका समादेशक दत्तू खाडे यांचे मार्गदर्शनाखाली गृहरक्षक दलाचे 450 जवान तैनात होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र धाने, त्र्यंबकेश्वर.